समजू नको ढगा हे साधे सुधे बियाणे, मी पेरले तर पाखरांच्या सोची मधले दाणे. मराठवाड्यामधला प्रत्येक शेतकऱ्याच्या मनामधला हा आक्रोश आबेद शेख यांनी आपल्या शब्दांमधून व्यक्त केलाय. जिथे नजर जाईल तिथपर्यंत भेगा पडलेली जमीन दिसायची, तिथे आज नजर जाईल तिथे दिसतंय फक्त पाणी आणि पाणी. गेल्या 4 दिवसांपासून नाकातोंडामध्ये पाणी गेल्यामुळे हा marathwada गुदमरलाय. आतापर्यंत एकट्या मराठवाड्यामध्ये 8 बळी गेलेले आहेत. सगळेच पंचनामे बाजूला ठेवून आता मदतीचा ऑक्सिजन पुरवण्याची वेळ आलेली आहे. dharashiv, beed, jalna आणि पश्चिम maharashtraच्या सोलापूरमध्ये पावसानं थैमान घातलेलं आहे. ज्या खरीपाच्या हंगामामध्ये बळीराजा आयुष्याची स्वप्न पेरतो तो सगळा हंगाम उद्ध्वस्त झालाय. ज्या काळ्या आईनं आजवरती भूक भागवली आहे ती माती सुद्धा या पावसानं खरडून गेली आहे. शेतामध्ये दगड धोंडे साचून राहिलेत आणि पुढचं पीक तरी कसं येईल याची चिंता सतावती आहे.
हे इकडे इकडे काय?
सोयाबीन, तूर, कापूस, उडीद, मूग, ज्वारी, मका, ऊस सगळ्या सगळ्या पिकांमध्ये कमरे इतकं पाणी साचून राहिलंय आणि याच पाण्यामुळे ही सगळी पिकं अक्षरशः सडून गेली आहेत. फळबागा उद्ध्वस्त झाल्यात. रक्ताचं पाणी पाणी करून उभा केलेला संसार या जीवघेण्या पाण्यानं वाहून नेलाय. घरामधल्या जेवणाच्या भांड्यांमध्ये सुद्धा उरलाय तो फक्त चिखल. पुरामध्ये अडकलेल्या लोकांना बाहेर काढायला कुठे हेलिकॉप्टर बोलवलंय तर कुठे चक्क लष्कराला पाचारण करावं लागलंय. जिल्ह्यामध्ये हाहाकार माजलाय. मात्र धाराशिवचे पालकमंत्री pratap sarnaik हे अजूनही मुंबईत आहेत. अतिवृष्टी झालेल्या याच सगळ्या भागामध्ये ABP Majhaचे आमचे सगळे जिगरबाज प्रतिनिधी अगदी पहिल्या दिवसांपासून वार्तांकन करतायत. कधी याच पुराच्या पाण्यामधून ते वाट काढतायत, कधी कमरे इतक्या पाण्यामध्ये शेतात जातायत, तर कधी पावसानं वाहून गेलेल्या घरांचे उरलेले भकास सापळे बघून आमच्या प्रतिनिधींच्या डोळ्यामध्ये सुद्धा पाणी येत आहे. या सगळ्याच विषयी आपल्याला बोलायचं आहे. या बुलेटिनमधून आमच्या प्रतिनिधींचे या पुरामधले अनुभव सुद्धा जाणून घ्यायचे आहेत आणि बळीराजाचा हा आक्रोश आपल्याला प्रशासनापर्यंत पोहोचवायचा आहे. आपण सुरुवातीला जाऊयात, आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. धाराशिवमधून आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी आप्पासाहेब शेळके, सोलापूरमधून आपल्या सोबत असतील आमचे प्रतिनिधी आफताब शेख, बीडमधून आमचे प्रतिनिधी विकास माने आपल्या सोबत असतील आणि माढ्यामधून आमचे प्रतिनिधी सुनील दिवाण. थेट बांधावरची परिस्थिती काय आहे, गुदमरलेल्या याच मराठवाड्याची परिस्थिती काय आहे आपल्याला जाणून घ्यायचंय. मात्र सुरुवातीला धाराशिवमधलं एक असं दृश्य होतं जे बघून आमचे प्रतिनिधी अप्पासाहेब शेळके यांना सुद्धा अश्रू अनावर झाले. हे दुर्दैवी चित्र नेमकं काय होतं आणि त्या घरातल्या माऊलींचा टाहो नेमका कसा होता आपल्याला बघायचं आहे या रिपोर्टमधून.
काय नाही, फोटो घेतली.
तर अप्पासाहेब शेळके यांनी एका घरामध्ये जाऊन तिथे ज्या पद्धतीनं चिखल साचलेला होता ती सगळी व्यथा आपल्यापर्यंत पोहोचवलेली होती. अक्षरशः त्या लहान मुलांची पुस्तकं, वह्या, दप्तरं हे सगळं वाहून गेलेलं होतं. सुरुवातीला आपण अप्पासाहेब शेळके यांचा हा रिपोर्ट बघणार आहोत आणि त्यानंतर त्यांनी जे जे काही पाहिलं, अनुभवलं ते सुद्धा जाणून घ्यायचा प्रयत्न करूया.
रात्री परिस्थिती एवढी बेकार होती का विचारूच नका. एक एक म्हणजे मी कष्टाच्या पैशाने संसार केलेला, एवढा माती झाला का नाही विचारूच नका. तुम्हाला सांगतो, दप्तर सगळं लेकरांच्या, सकाळी लेकरांनी मला उठल्या उठल्या विचारलं, मम्मी आपलं माझं दप्तर सगळं वाहून गेलं का गं? त्याला मी इकडे दाखवायला सुद्धा आणलं नाही.
सकाळी उठल्यावर जर लेकरं विचारत असतील की आमचं दप्तर कुठे आहे आणि पुराच्या पाण्यामध्ये ते वाहून जात असेल तर ही परिस्थिती खरंच. हा जवळपास बघितलं तर हा चिखल आहे. हा चिखल या घरामध्ये जे पाणी आहे ते अक्षरशः पाणी या घरामध्ये खेळून गेलेलं आहे. भूममध्ये रात्री झालेल्या पावसामध्ये अनेक घरामध्ये पाणी शिरलेलं आहे. भूममधल्याच गटकळ कुटुंबाच्या घरात आपण आलेलो आहोत. खरं तर आतमध्ये वीज नाही, उजेड नीट दिसणार नाही, मात्र इथली परिस्थिती मनाला कापर पडणारी आहे. आपण पाहू शकतो की कसा अक्षरशः घरामध्ये चिखलाचा खच झालेला आहे. हे जे नदीचं पाणी आहे घराभरामध्ये खेळून गेलेलं होतं आणि अख्खा संसार यांचा या पाण्यामध्ये भिजलेला आहे, वाहून गेलेला आहे. अक्षरशः भांडीकुंडे आहे हे सुद्धा पाण्यासोबत वाहून गेलेले आहेत. हे पत्र्याचं 4 खोल्यांचं घर आहे. या घरामध्ये उजेड, या लाईट नसल्यामुळे नीट उजेड दिसणार नाही. मात्र प्रत्येक घराच्या खोलीमध्ये बघितलं तर इथं चिखलाचा खच आहे, अक्षरशः गुडघाभर चिखल ही आहे आणि संसारातली सगळी भांडीकुंडे आहेत ती अस्ताव्यस्त पडलेली आहेत, वाहून गेलेले आहेत. रात्रभर यांनी हे केला. या कुटुंबाच्या ज्या संसार ज्यांनी उभा केलेला आहे, ज्या ताई आपल्या सोबत आहेत की खरं तर अश्रू अनावर होत नाहीयेत, मात्र रात्री काय परिस्थिती होती?
रात्री परिस्थिती एवढी बेकार होती का विचारूच नका. मी बहिणीच्या घरी झोपाय गेले लेकरं घेऊन आणि एक एक म्हणजे मी कष्टाच्या पैशाने संसार केलेला, एवढा माती झाला का नाही विचारूच नका.
खर तर हे संकट खूप मोठं आहे, तुमचा अश्रू साहजिक आम्ही समजू शकतो, मात्र यातून आपल्याला उभं राहायचं आहे. काय नुकसान झालं, काय रात्रीची परिस्थिती कशी होती, लेकरांना कसं तुम्ही हे केलं, किती
लेकरांना माझ्या दिरांनी ह्यांनी जावे बांधून आम्हाला सगळ्यांना बाहेर काढलं, नाहीतर आमचं काहीच खरं नव्हतं. जनावर पण आमची इथंच होती रात्री.
आम्ही सकाळी जनावर पाण्यातून बाहेर काढले. तर
घरामध्ये काय काय नुकसान झालंय?
घरात jowar चं नुकसान झालंय, सगळ्या भांड्या कुंड्याचं नुकसान झालंय, काय म्हणूनच घरात सगळं घरातलं सगळ्यांचं नुकसान झालंय.
किती किती मुलं तुम्हाला आहेत, ते शाळेत जातात का? त्यांची वह्या पुस्तकं असतात?
वह्या पुस्तकाचं नुकसान झालंय. तुम्हाला सांगतो, दप्तर सगळं लेकरांच्या, सकाळी लेकरांनी मुलांनी मला उठले उठले विचारलं, मम्मी आपले माझं दप्तर सगळं वाहून गेलं का ग? त्याला मी इकडे दाखवायला सुद्धा आणलं नाही, सगळं बहिणीच्या घरी ठेवलं. मला रात्रीपासून दमच निघाला कसलाच, कारण हे माझे सगळं कष्टाचं, त्यामुळे मला सगळं छातीवर दाब आल्यासारखं होतं या संसाराने.
तुम्ही धीर धरा. खरं तर संकटाला आपण सामोरं जायचं असतं. तुम्हाला मदतीचं सरकार मदतीचं करेल. खरं तर शब्द नाहीये त्यांच्या हे करायला, आपल्याला सुद्धा या गोष्टी बोलताना, कारण या परिस्थितीमध्ये आपण पाहतोय की सगळं अक्षरशः ज्या मुलांच्या ज्या भावना ते सांगतात की सकाळी उठल्यावर जर लेकरं विचारत असतील की आमचं दप्तर कुठं आहे आणि पुराच्या पाण्यामध्ये ते वाहून जात असेल तर ही परिस्थिती खरंच काय परिस्थिती होती रात्रीचं, तुम्ही कसं याला सामोरं गेलात?
परिस्थिती म्हणजे लई बेकार परिस्थिती होती. म्हणून ते बळ कसं तरी आम्ही इथून निघालो.
या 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 घरामधले ही जी यांची झोपण्याची बेडरूम असेल, खरं तर या आता लाईटची हे नाही आपल्याला, या बेडला विटांचा आधार दिलेला आहे, फ्रीज, सगळं साहित्य इकडे अस्ताव्यस्त पडलेलं आहे.
आणि.
अजूनही ह्या ठिकाणी चिखल आहे. आपण या ठिकाणी बघितलं तर हे होतं, हा जवळपास बघितलं तर हा चिखल आहे. हा चिखल या घरामध्ये जे पाणी आहे ते अक्षरशः पाणी या घरामध्ये खेळून गेलेलं आहे. चिखलगाळ सगळ्या घरामध्ये आहे, चूल सगळी त्यांची विजलेली आहे. खरं तर कवितेच्या एखाद्या ओळीमध्ये ती मांडणी होते, मात्र वास्तव जे आहे ते आपण दाखवतोय. ही त्यांचं स्वयंपाकाची खोली आहे इथं, यामध्ये सुद्धा आपण पाहू शकतो. उजेडामुळे मी परत परत सांगतोय की त्या लाईट नसल्यामुळे नीट दिसणार नाही, मात्र हे गॅस बघाल, हे सगळं साहित्य स्वयंपाकाचं तसंच पडलेलं आहे इथं. आणि इथं सुद्धा ही सगळी भांडी कुंडी आहे, त्या पुराच्या पाण्यात खरं तर काही भांडी त्यांची वाहून गेली. त्यांची दोन लेकरं जी आहेत ती आता त्यांच्या इतर नातेवाईकांकडेही आलेली होती. काय तुझं रात्रीचं तुझ्या शाळेचं दप्तर वगैरे पावसामध्येही गेलं का?
हो.
ही चिमुकली लेकरं, त्यांना त्यांच्या शब्दातल्या भावना मांडता येणार नाहीत, मात्र त्यांची आई असेल, वडील असेल, यांनी ज्या पद्धतीनं या पावसाचा सामना केलाय ना, आज घराची जी दयनीय अवस्था झाली, खरं तर यांना तात्काळ मदतीची गरज आहे. Appasaheb Shelke, ABP Majha, Dharashiv, Bhoom.
आणि याच संदर्भात आपल्याला बोलायचंय, आमचे प्रतिनिधी सध्या आपल्या सोबत आहेत. dharashiv, beed आणि सोलापूर या सगळ्या ठिकाणची परिस्थिती नेमकी काय आहे आपल्याला जाणून घ्यायचंय.
dharashiv मधून आपल्या सोबत आहेत आमचे प्रतिनिधी अप्पासाहेब शेळके, ज्यांचा रिपोर्ट आता आपण बघत होतो. बीडमधून आपल्या सोबत आमचे प्रतिनिधी विकास माने आहेत आणि सोलापूरमधून आमचे प्रतिनिधी आफताब शेख आपल्या सोबत आहेत. आपण सुरुवातीला dharashivमध्ये जाऊयात. आपल्यासोबत अप्पासाहेब आहे. अप्पासाहेब, खरं तर आपण गेल्या आठवड्यापासून बघतोय की भयंकर अशा परिस्थितीचा पाऊस मराठवाड्यामध्ये सुरू आहे. तुम्ही जी परिस्थिती अनुभवली, जसं तुम्ही म्हणालात की कवितेच्या ओळी लिहिणं फार सोपं असू शकतं, पण ती परिस्थिती, तो चिखल गाळ आणि त्याच्यामधलं जगणं अत्यंत भयंकर इतकं होतं आणि सगळं काही उद्ध्वस्त झालंय असं सांगणारं होतं. इतकं होतं आणि सगळं काही उद्ध्वस्त झालंय असं सांगणारं होतं.
यामिनी, खरं तर काही गोष्टी अशा असतात की ते वारंवार कानावर पडल्या तरी मनाला पीळ पडतो. अशीच त्या माऊलीची जी आहे संघर्षाची परिस्थिती आपल्याला पाहायला मिळते. 4 खोल्यांचं घर आहे, खरं तर ते पत्र्याचं सेडनं घर बांधलेलं आहे, आधार दिलेला आहे आणि अख्खं कुटुंब त्यामध्ये आहे. आपण कल्पना करू शकत नाही की रात्री पाणी येतं, अख्खं घर पाण्याखाली जातं आणि संसारात काय एक नाही, सुईपासनं संसार उभा केलेला संसार आणि आपल्या लेकराचं भवितव्य सगळं काही त्या घरात असताना ते घर अक्षरशः पाण्यामध्ये वाहून जातं. भांडीकुंडी नदीच्या काठावर पाहायला मिळतात आणि घरामध्ये चिखलाचा खच होता, त्यामुळे त्यांचा जो हुंदका त्यांना आवरला नाही, त्यामुळे आपणही त्यात रोखू शकलो नाही.
हम्म.
खरं तर तिथली परिस्थिती होती. गेल्या 8 दिवसापासून dharashivमध्ये पावसाचा हाहाकार पाहायला मिळतोय. घरात असेल, शेतात असेल, वावरात असेल, सगळीकडे असेल, हीच परिस्थिती पाहायला मिळते. खरं तर अनेक नेते आपल्याला आपण शेतकरी पुत्र आहेत असं म्हणतात, आपण शेतकऱ्याची लेकरं आहेत असं म्हणतात, मात्र हा शेतकऱ्यांचा जो संघर्ष आहे, शेतकऱ्यावरचं जे संकट आहे ते शब्दात वर्णन करता येणार नाही.
हो. हम्म. हम्म.
खरं तर खरीपाची पेरणी ही सगळ्यात मोठी पेरणी असते आणि समोर दिवाळीचा सण आहे की त्या सणाला या पेरणीतून मोठा आधार असतो.
हम्म.
लेकराबाळाला कपडे लत्ते घ्यायचे असतात, सण साजरा करायचा असतो, सगळं काही या पावसामध्ये कोलमडून गेलेलं आहे. आणि आता आपण ज्या शेतात आहोत ही ड्रॅगनची शेती आहे. तू कल्पना करू शकतील की 2 फूट जमिनीमध्ये हे खांब रोवलेले होते आणि त्याची उंची साधारणतः 5 ते 6 फूट होती. या ड्रॅगनच्या 5 ते 6 फूट उंचीवरून इथून पाणी वाहत होतं. त्यामुळे जी आधुनिकतेच्याकडे शेतकरी वळतात, सोयाबीन शेतीचं तर मोठं नुकसान झालंच आहे, मात्र ज्या शेतीकडे शेतकरी वळलेले आहेत ते सुद्धा खांब उन्मळून पडलेले आपल्याला पाहायला मिळतात. पहिलंच वर्ष होतं, याच्यामध्ये जी काही शेतकऱ्यांना मेहनत घेतली, जी काही आर्थिक गुंतवणूक केली ती सगळी काही पाण्यात गेलेली पाहायला मिळतात.
हम्म.
हे शेतकरी आपल्या सोबत आहेत. दादा, किती खर्च आला होता आणि काय परिस्थिती होती रात्रीची?
एकरी एकदम 5-5.5 लाख रुपये आला खर्च एकरीला. एका एकराला 5 ते 5.5 लाख रुपये खर्च आला होता. आज हे सगळं मातीमोल झालेलं आहे. का हे पहिलंच वर्ष आहे, अजून उत्पन्न सध्या एवढं म्हणजे भेटलेलं नाही.
कधीपासून याचं उत्पन्न येणार होतं?
ह्या वर्षीपासून चालू झालं होतं आजपासून.
काय अजून लाख रुपयाचं उत्पन्न निघलेलं नाही. 5-5.5 लाख रुपये खर्च झालेला आहे.
आता हा खर्च कसा जमा केला होता आणि आता पुढचं कसं आर्थिक नियोजन?
काय खर्च असंच बाहेरून इकडून तिकडून पाहून रावळे एकूण गोळा करून हे करून जाव केलं. तर आता म्हणलं इथून पुढं मुलांचे शिक्षण, मुलगी लग्नाला आलेली, त्या मुलीचे लग्न म्हणलं पुढच्या वर्षी करता येईल. 18-19 वर्षाची मुलगी आहे सध्या.
अगदी अप्पासाहेब, ज्या पद्धतीने आपण बघतोय की जसं आपण म्हणालो की जी स्वप्न या खरीपाच्या हंगामामध्ये पेरली जातात ना बळीराजाकडून, ती सगळी स्वप्न या पावसानं हिरावून घेतली आहेत, उद्ध्वस्त झाली आहेत.
काय आता काय इलाज नाही काय.
खूप खूप धन्यवाद अप्पासाहेब. पुन्हा एकदा तुमच्याकडे येऊ. आपण बघतोय की आमचे dharashiv मधून प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत अप्पासाहेब शेळके, सोलापूरमधून आफताब शेख आहेत, beed आणि माढामधून सुद्धा आमचे प्रतिनिधी आपल्या सोबत आहेत. आपण सोलापूरमध्ये जाऊयात. आफताब, काय सोलापूरची परिस्थिती आहे? तुमच्या मागे जे आपण या नदीचं पात्र बघतोय, अक्षरशः दुथडी भरून हे पात्र वाहत आहे आणि हे सगळं पाणी आसपासच्या गावांमध्ये, शेतांमध्ये शिरलेलं चित्र आहे.
नक्कीच यामिनी, खरं तर 2020 साली याच नदीला, सीना नदीला पूर आला होता. खरं तर लोक इथलं प्रेमानं सीना नदीला सीना माता म्हणतात, मात्र सीना माप कोपली आहे का अशा पद्धतीची परिस्थिती जी आहे ती या ठिकाणी पाहायला मिळते. खरं तर मी 2020 चाही पूर कव्हर केला होता, मात्र त्यावेळेसची परिस्थिती आणि आत्ताची परिस्थिती यात जमीन आसमानचा फरक आहे. मागच्या वेळेस जी पूर परिस्थिती होती त्यात किमान खराब झालेली पिकं तर लोकांना दाखवण्यासारखी परिस्थिती, मात्र आता पिकं दाखवायला सुद्धा नाहीत अशा पद्धतीची परिस्थिती जी आहे ती संपूर्ण सोलापूर जिल्ह्यात आपल्याला पाहायला मिळते. केवळ मोहोळ नाही, उत्तर सोलापूर नाही, दक्षिण सोलापूर नाही, या सगळ्या तालुक्यामध्ये हीच परिस्थिती पाहायला मिळते. आता आपले जसे सहकारी आप्पासाहेब शेळके यांनी माणसांचं जगणं दाखवलं, त्याच पद्धतीच्या भावना मला इथलं लोक सांगतायत जनावरांचं जगणं प्रचंड कठीण आहे. खरं तर वैरण जे आहे 14-14 दिवसांपासून जनावरांना घालायला वैरण सुद्धा देखील शिल्लक राहिलं नाहीये. जे कडबा होता, वैरण होतं, ते अक्षरशः पाण्यात वाहून गेलेलं आहे. त्यामुळे माणसांना लोक कसं बसं जगवतील, शेजारी पाजारी जेवण आणून देतील, मात्र जनावरांना कसं जगवायचा हा मोठा प्रश्न या निमित्तानं
तुम्ही म्हणताय आफताब की माणसांना खायला अन्न नाहीये, त्याच पद्धतीनं जनावरांची सुद्धा अशीच परिस्थिती झाली आहे. आपण यानंतर विकास माने आमचे प्रतिनिधी beed मधून आहेत, आपल्याला माहिती देतात. विकास,
नक्कीच यामिनी, आपण पाहतो की मागील 2 दिवसांपासून या संपूर्ण परिस्थितीचा आढावा जो आहे तो घेतला जातोय. खरं तर इथे रडण्याचं नाटक नाही करत आहे मी, मागील 2 दिवसांपासून बीडच्या परिस्थितीचा आढावा घेतो. जसं माझे सहकारी dharashiv ची परिस्थिती दाखवतात त्याच पद्धतीने मी एका सोयाबीनच्या शेतात उभा आहे, ज्या सोयाबीनला फक्त 2 ते 4 दिवसानंतर काढलं जाणार होतं, मात्र ते सोयाबीन आपण या ठिकाणी पाहू शकतो. आणि याच सोयाबीन जे आहे ते उत्पादक शेतकरी ते आपल्या सोबत आहेत आणि त्यांना नेमकी काय होती विदारकता ही देखील जाणून घ्यायची आहे. काय पाऊस कसा होता नेमका?
कालच्यापासून इतका पाऊस झाला, अतिवृष्टी एकदम इतकी की लईच. आणि हे आमचं सोयाबीन काढाय आलेलं सारं भिजलं, काळं झालं, ह्याला भुरा आला पार. आता सरकारने ह्याच्याबद्दल काहीतरी ही करायला पाहिजे.
कसा पाऊस होता नेमका?
पाऊस म्हणजे एकदम ढगफुटीसारखाच झाला. रात्री, कालच्या रात्री 3 वाजल्यापासून सकाळी पहाटेपर्यंत आणि आज रात्री जे 8 पासून होता ते रात्री 3 वाजेपर्यंत पाऊस होता भरपूर.
आणि हे पाण्यामुळं सारे आमचं ही इथून पार नदीपर्यंत माझं स्वतःचं इंडिव्हिज्युअल म्हणजे 3 एकर सोयाबीन आहे, पूर्ण खराब झालं. इथून पूर्ण नदीपर्यंत सर्व शेतकऱ्याचं सोयाबीन हे.
काय झालंय मावशी नेमकी? हे कधी काढणार कधी होते तुम्ही आणि काय परिस्थिती सध्या?
आता 2 दिवसांनीच आम्ही हे काढणार होतो. हे सगळं काळं पडलंय, खराब झालंय. आता ह्याला पर्याय काय? शेतकऱ्याला आत्महत्येशिवाय काही इलाज आहे का? काय करणार शेतकरी? हे सगळं खराब झालंय आमचं. आता हे काढायला आलेलं होतं, आता हे कसं काढ?
विकास, अत्यंत दुर्दैवी चित्र आहे खरं तर. अगदी 2 दिवसावरती काढणीला खरं तर हे पीक येणार होतं आणि त्याची ही अवस्था कोणालाही बघवणार नाही. खूप खूप धन्यवाद तुम्ही या सगळ्यांसोबत संवाद साधताय यासाठी. आणि यानंतर आपण माढ्यामध्ये जाऊयात. सुनील दिवाण आमचे प्रतिनिधी आपल्याला माहिती देत आहेत माढ्यातून.
सीना नदीला आलेल्या महापुरामुळे माढा तालुक्यातील जवळपास 16 गावांना पाण्याचा विळखा पडलेला आहे. आतापर्यंत 3 ते 4 हजार लोकांना पाण्यातून आधी पाणी येण्यापूर्वी सुरक्षित स्थळी हलवलं होतं, तरी सुद्धा अजून 1,500 ते 2,000 ग्रामस्थ जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी आपल्या घरावर अडकलेले आहेत. पाणी पातळी खूप वाढत चाललेली आहे. वाकाव असेल, उंदरगाव असेल, दारफळ असेल, खैराव असेल, असे जवळपास 16 गाव आहेत. तांदूळवाडी, राहुलनगर या सर्व गावांना पाण्याचा विळखा पडलेला आहे. जी ग्रामस्थ आत वाड्या वस्त्यावर गावात अडकलेले आहेत ते सध्या ज्यांना शक्य आहे ते दुसऱ्या मजल्यावर किंवा घराच्या छतावर जाऊन थांबलेली आहेत. अनेक ठिकाणी वाकाव सारख्या ठिकाणी एक एक मजले पाण्याखाली गेलेले आहेत. ज्या पद्धतीने पाणी अजूनही वाढतंय यामुळं प्रशासनाची NDRF ची टीम इथं तैनात आहे. मात्र ज्या पद्धतीची मदतीची गरज आहे तेवढी साधनं आता सध्या उपलब्ध नाही आहेत. आमदार अभिजित पाटील असतील इथं पोहोचलेले आहेत. पालकमंत्री जयकुमार गोरे हे कॅबिनेटची बैठक सोडून पुन्हा एकदा माढा मतदारसंघात आलेले आहेत. ज्या पद्धतीची आता सध्या परिस्थिती भीषण होत चाललेली आहे, तातडीने जास्तीत जास्त NDRFच्या टीम इथं गरजेच्या आहेत, ज्यामुळं ही जी जवळपास 1000 ते 1200 लोक अडकलेली.
अगदी, तर आपण बघतोय की dharashiv, सोलापूर, beed आणि माढा या ठिकाणचा आढावा आमचे प्रतिनिधी आपल्यापर्यंत पोहोचवत होते. तुमच्या चौघांचे सुद्धा खूप खूप आभार.